पिंकी इंग्लिश शाळेत जाते. पिंकी इंग्लिश शाळेत जाते, मी तिला फार भीतो. ती वॉटर ड्रिंक करते, मी आपला पाणी पितो. जाडे जाडे इंग्लिश शब्द तिच्या तोंडात उठसूट. जाडे जाडे इंग्लिश शब्द तिच्या तोंडात उठसूट. माझ्या पायात साधी चप्पल, तिच्या पायात छान बूट. ती म्हणाली, केक या शब्दाला मराठी शब्द कुठला? ती म्हणाली, केक या शब्दाला मराठी शब्द कुठला? आता गप्प बसलास ना, बघ तुला घाम फुटला. मराठीच्या प्रेमामुळे गप्प मला बसवेना. मराठीच्या प्रेमामुळे गप्प मला बसवेना. इंग्रजीची तिची ऐट मुळीच मला ऐकवेना. मी ताडकन म्हणालो, वरण भात आणि पिठले. मी ताडकन म्हणालो, वरण भात आणि पिठले, यांना तुझ्या इंग्रजीत सांग बरं शब्द कुठले? हे ऐकून पिंकी गप्प. हे ऐकून पिंकी गप्प, तिला काही सुचेना. इंग्रजीत पिठले खाईल असा शब्द मिळेना. आता पिंकी घरी गुपचूप मराठीत पिठले खाते. आता पिंकी घरी गुपचूप मराठीत पिठले खाते आणि वरण भातावर मराठीतच लिंबू पिळते आणि वरण भातावर मराठीतच लिंबू पिळते.